चला तर मग पारंपरिक पद्धतीनं तूप कसं काढायचं ते मी सांगते इथं तुम्हाला. तर मी इथं बघा जवळजवळ 10 ते 15 दिवसाची साई, माझ्याकडं रोज वारणेचं दूध असतं, त्याला शाई छान येते. तर मी ताज्या दह्यात का नाही रोज साठेल तशी साई मी जमा केली होती. इथं 15 दिवसाची साई आहे, मी इथं ती फोडून घेतलेली आहे. तूप काढायच्या आधी अर्धा तास अगोदर मी जे तुपाचं भांडं आहे ते बाहेर काढून ठेवलं होतं. तर तुमच्याकडं रवीनं खूप वेळ लागतो, रवी नसेल तर बीटर असेल, बीटर मशीननं तुम्ही असं हे दोन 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 मिनटं असं 5-6 मिनटं लागतं थांबून थांबून हे 2-3 वेळ तुम्ही असं छान असं बीट करून घ्यायचं. कसं आहे, विकतच्या तुपाला घरातल्या तुपाची चव येत नाही. विकतचं तूप थोडं कच्चं आणि थोडं वासच येतो, ते कुठल्याही ब्रँडचं किंवा ह्याचं असू दे. आणि हे तूप इतकं छान होतं ना, रवाळ वगैरे, म्हणजे असं खूप छान, खूप टेस्टी लागतं. आता इथं मी 2 वेळा असं थांबून थांबून हे सगळं बीट करून घेतलेलं आहे. लोणी वर यायला लागलेलं आहे. दोन दोन मिनटं असं थांबून थांबून तुम्ही हे असं बीट करून लोणी काढून घ्यायचं आहे. आता इथं जवळजवळ झालेलं आहे, तर वरती आलेलं आहे लोणी. आता लोणी आपण एका ताटात काढून घेऊया. आणि हे मी तरी शक्यतो धुतच नाही, कारण त्याला आंबट आणि कडवट वास यायचा काय संबंधच येत नाही. ताजं ताजं असतं त्यामुळे मी धुत नाही. पाहिजे तर तुम्ही एका पाण्यानं धुवून घेऊ शकताय लोणी. तर मी एका चाळणीत, पुरणाच्या चाळणीत मी हे सगळं त्यातलं ताक आहे ते ड्रेन करायला ठेवणार आहे, जेणेकरून उरलं सुरलं त्यात काय ताक राहिलेलं असेल ते नितळून जातं. नाही तर कढई ठेवली आता बघा, हे जवळजवळ नितळाय ठेवलं होतं बघा, खाली किती ताक साठले. आता हे कढईतलं मी कढईत टाकलेलं आहे लोणी. आता हे छान असं ढवळून घेणार. गॅस मध्यम ठेवायचा आहे सुरुवातीला 1-2 मिनटं. ह्यातल्या सगळ्या गाठी फोडून एकसारखं करून एकदम गॅस आहे ना एकदम मंद करायचा, बारीक गॅस. आणि त्या गॅसवर हे जवळजवळ 15 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून त्याचा एक येलो कलर यायला लागतो.
त्या तुपाला, तेव्हा ते अर्धं कडलेलं आहे असं समजायचं. तर हे ठेवून देते मी 10 मिनटं. बघा इथं 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. आता हे अशा स्टेजला आलं की आता जास्त हलवायचं नाही, परत त्याच बारीक गॅसवर अजून एक 15 ते 20 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे ब्राऊन होऊसपर्यंत. आता बघा ही तुपाची सगळी बेरी आहे ना ती खाली तळाशी बसलेली आहे आणि ट्रान्सपरंट झालेलं आहे. आपल्याला खालची बेरी तळाची दिसायला लागलेली आहे, म्हणजेच इथं तूप आपलं तयार झालेलं आहे. आता ह्यात आपल्याला टाकायचे आहेत 3 विड्याची पानं, 2 वेलच्या ठेचून घ्यायच्या आहेत, लसूण 3 पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत, 3 ते 4 लवंगा आहेत आणि इथं मी हळदीचं पान घेतलेलं आहे. आता ह्यात 2 चिमूट मी मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून ते सगळंच मी ह्याच्यात तुपात टाकून घेणार आहे. हे सगळं टाकल्यामुळं काय होतं, तुपाला एक सुगंधी अशी चव येते, छान टेस्टी चवीला होतं बघा तूप. तर आता हे सगळं ह्यात टाकून द्यायचं आणि पटकन गॅस बंद करायचा आहे आणि हे झाकून ठेवून थंड होऊ द्यायचं 15 ते 20 मिनटं. तुपाचं टेम्परेचर जास्त असतं, नंतर हे अजून ब्राऊन होईल. तुम्ही गॅस बंद करून ठेवा हे टाकल्या टाकल्या. आता इथं बघूया आपण तूप आता इथं थंड झालेलं आहे. आता हे एका काचेच्या बरणीत ट्रान्सफर करून घ्यायचं. तुम्ही प्लास्टिकची बरणी अजिबात वापरू नका बरं का तूप स्टोअर करायला, कारण त्याला वास लागतो. काचेच्या बरणीत बऱ्याच वेळ म्हणजे बरेच दिवस तूप टिकतं बऱ्यापैकी आणि त्याच्यात चवीत काय फरक पडत नाही, टेस्ट छानच राहते.
अगदी मागे काय चाललंय?
आता हे उरलेलं तूप मला रोज खाता येईल असं थोडंसं मी काढून घेतलेलं आहे. जवळजवळ 1 किलो होईल एवढं लोणी निघलं होतं. 700 ग्रॅम तूप, जवळजवळ पाऊण किलोला थोडंसं कमी असं तूप तयार झालेलं आहे याचं. पानं, त्यातलं लसूण हे आम्ही सगळं खातो, फक्त ते हळदीचं पान आहे तेवढं फेकून देतो, बाकी बेरी वगैरे भातावर आम्ही खातो. आता बघा इथं किती छान असं तूप तयार झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी अगदी रवाळ असं. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.